मागे तोंडाचा नाल त्याला जोडून मागे तोंडाचा नाल आणि याला थोडं वर उचलायचं असं, मधोमध आडवी रेषा, उभी रेषा, डोक्यावर टोपी. बघ परत बघ, मागे तोंडाचा नाल त्याला जोडून मागे तोंडाचा नाल त्याला थोडं वर उचलायचं असं, आडवी रेषा, उभी रेषा, डोक्यावर टोपी. अ अ अननसाचा. काय म्हणायचं?
अ
ही न करता प्रयत्न कर. एक ओळ झाली का मला दाखवायला आण. तू पण अभ्यास नाही केला का? नाही केला अभ्यास?
एकच एकच
हा बर चला, हे बघ, मागे तोंडाचा नाल त्याला जोडून मागे तोंडाचा नाल आणि याला वर उचलायचं असं, आडवी रेषा, उभी रेषा. मागे तोंडाचा नाल त्याला जोडून मागे तोंडाचा नाल त्याला असं वर उचलायचं, आडवी रेषा, उभी रेषा, डोक्यावर टोपी. कळालं काय म्हणतोय मी? बघ, मागे तोंडाचा नाल
मागे तोंडाचा नाल
त्याला जोडून मागे तोंडाचा नाल
त्याला जोडून मागे तोंडाचा नाल
याला थोडं वर उचलायचं,
त्याला थोडं वर
शाबास. आणि मग मधोमध आडवी रेषा,
मधोमध आडवी रेषा, उभी रेषा, डोक्यावर टोपी.
उभी रेषा, डोक्यावर टोपी. तयार झाला अ अ अननसाचा.
तयार झाला अ अ नसाचा.
शाबाश. अननसाचा नाही, अननसाचा. काय काय म्हणायचं?
अननसाच्या.
अननसाचा.
अननसाच्या.
बरं, प्रयत्न कर ना बेटा. ओके.